तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत. आज तर तुम्हाला मी वेगळ्याच दिसत हो, बरोबर ना? तर गाईज, आज आम्ही गेला आहेत अजयच्या मामाच्या गावाला. हे बघा, त्या आजी होत्या, त्यांना सोडायला आलो. तो कुठं आणलाय अजयने त्यालाच माहिती, मला तर माहिती नाही. हा बघा, हा इथं अजय तोंड धुवायला लागलाय आणि इकडे तुम्हाला दिसत असेल मी. तर इकडे बाकी पाण्याची मला सोय एक नंबर आवडली, पाणी बिणी मस्त आहे. आज ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, सगळे बघत राहा, कारण की आज रोज रोज तेच नाही ना. आपण जर आज कुठे बाहेर आलोय ना, बरोबर का नाही? आता तुम्हाला पण रोज रोज दाखवायला मला कंटाळा येतो. आज फुल दहा अकरा मिनिटाचा व्हिडिओ बनवू बरं, बघू तुम्ही बघतच का नाही व्हिडिओ. तर पाणी तर मस्त आहे इकडे, एकदम निवळ निवळ, नळ बी एकदम फुल. जस्ट आम्ही फ्रेश झालो, तोंड बिंड धुवला. सकाळीच मी गेलो तो आज खानवेलला, खानवेलवरून त्या दिवशी पण गेलो तो व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामुळे आज व्हिडिओ टाकला नाही मी. तर त्या दिवशी खानवेलला जायला होतं आणि आज इकडं असं समजा, पण इकडं पण असं समजा खानवेलवरून असं जा आणि फिरून डबल इकडं झालो. हे इथून गुजरात समोर आहे एकदम. क्या करेंगे अभी, ऐसा घूम घूम के बहुत दूर आया हूँ. तर आज आपण जाणार आहेत आता, बघू पुढे जाऊ. अजय पण तिकडे आहे अजून आतमध्ये. तर चला. तर गाईज, तुम्हाला तर माहितीच ना का अजयच्या मामाच्या गावाला आले आलो असा स्पेशल रोहित भावानी थंडाईची सोय केली आमच्यासाठी, बघू शकता. थंडा तर आम्हाला पी एस I नव्हता, पण आता काय आणला तर नाही सांगू शकत नाही ना, बरोबर का नाही? एवढा नको, एवढा नको, आम्ही पेत- अर्धाच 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 पाहिजे.
आम्ही त्याला पेतच आलो.
तर बघू शकता आता आम्ही इथं आमचेच सॉन्ग बघणार जे आम्ही बघतो ते.
नाही, थोड थोडासा थोडा थोडाच तुझाच गाणं लावून पाहते मग.
अं. <laughs> तर चला बघूया आता थोडा वेळ. बाद झाला हा, तरी जास्तच दिलाय. थंडा पेव आता, आ, थंडा बिंडा पेव, जरा आराम करू का. हा जरा दमलोय ना गाडी चालून चालून. तर हॅलो गाईज, फायनली आम्ही आता आहे हर्सूलमध्ये आणि आईस्क्रीम खाण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे तिथं. स्पेशल आमचा एक मित्र आहे रोशन नावाचा, त्याची वाट बघण्यासाठी थांबलोय. गाणं तर ऐकेलच हवा काय रे तिचा गाणं एक फेमस, मी हर्सूलचा रोशन तू पालघरची दर्शना, काय सांगू पोरी मी तू मरतो ना.
रोशन.
तर गाईज, आम्ही आमच्यासाठी फालुदा मागवलेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे आम्ही फालुदा मागवलेला आहे आणि आम्ही फालुदा खाऊ. गाडी पण आपली आपण इथंच लावलेली आहे, पार्क केलेली आहे. त्याच्यानंतर आता आमचा मित्र आहे तोपर्यंत आम्ही इथंच थांबूया, तो येतो तोपर्यंत. आता कसा फर्स्ट टाइम आलोय हर्सूलला, तर त्याला भेटूनच जाऊ असा, बरोबर का नाही? तर तुम्ही पण कंटिन्यू बघत राहा आजच्या ब्लॉगमध्ये. अशीच आपण थोडी थोडी एन्जॉय करणार. आणि हा इकडे आहे हर्सूल ह्या साईडला. तर जस्ट आम्ही म्हणजे तिथूनच आलोय, हर्सूलवरूनच आलेलो आहे. तर गाईज बघू.
तुम्हाला रोशन आला, <laughs> रोशन आला पण.
गाईज फायनली रोशन सर भेटलेले आहेत, हर्सुलचे युट्यूब स्टार.
तर एवढा युट्यूब स्टार नाही मी, गरीब माणूस आहे.
मोठा आहे बाबा, मिलियनवर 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 सॉन्ग आहेत, म्हणजे युट्यूब स्टारच झाला का नाही, बरोबर का नाही दादा?
पण मग भाऊ आज कधी झाला हर्सुलला. हो, thank you, तुम्ही आमच्या हर्सुलमध्ये आले.
तर thank you so much. आमच्या इकडं कोणी आमच्या इकडं कोणी ओळखीचं नाही आहे ना, त्याच्यामुळं
भाई आम्ही आहे ना, नको टेन्शन घेऊ. काय म्हणतो बाकी?
काय नाही. सध्या तर मजेत तुमच्या आशीर्वादाने एकदम. सध्या आपण फालुदा खावा आता, परत आम्ही तुमच्यासाठी पण मागवलेला आहे.
खाऊन घ्या.
आम्ही जर दोघंच खाऊ तर बरं नाही वाटणार ना, त्याच्यामुळं
कुठं आहे आता? मी आलो ना, मग आता खाऊ जरा मस्त जरा पोरांना आणि पहिले खाऊन जाऊ, मग घरी थोडा जाऊ, जरा चक्कर मारू.
हॅलो.
बघू. सिस्टम फाड देंगे आज.
हा.
हा आलो, थांब इथं मित्र.
फर्स्ट टाइम हर्सुल मध्ये आलोय.
ए, बर्थडे बर्थडे बॉय कुठे आहे?
काय शेंडे आलाय लगेच पंधरा मिनिटं आले.
हा, बर्थडे बर्थडे वाला
त्याला फोन नाही
बर्थडे
बर्थडे बॉय कुठे आहे?
केला,
हा,
बर्थडे बॉय किधर है?
पंधरा मिनिटं थांब आलो.
नाही ना, फोन केलाय.
चला गाईज बघत राहा.
फोन त्याला केलाच नाही.
तर गाईज जे आपले मित्र आहेत त्यांचा ना स्टुडिओ आहे, तर त्यांच्या स्टुडिओला तर आपण एंट्री करणार आहे. ते बघा अशा प्रकारे, म्हणजे डायरेक्ट वरती आहे स्टुडिओ. तर बघू आता डायरेक्ट. एक नंबर कसा खतरनाक आहे बाबा, रंगीत तर खतरनाक केलाय. चला फायनली तुम्हाला आता मी स्टुडिओ दाखवतो. हा तर गाईज हा आहे स्टुडिओ.
तर हा आमच्या गरिबांचा स्टुडिओ, छोटा छोटा मोठा.
कसा वाटला? अरे छोटा मोठा नाही बाबा, एक नंबर आहे.
एक नंबर.
असा कोणाचा स्टुडिओ नाही अजून.
ते इकडे नव्हता रेकॉर्डिंगचा, पण त्या सोडून गेल्या तो.
हम्म.
एक नंबर ना भाई, काही पण सांग,
तरी बाकी ते फ्रेमा काढल्या, ठेवल्या, म्हणजे भेटले ना आपल्याला एवढा.
खतरनाक बनवलाय,
हा,
जबराट बनवलाय ना.
पहिली पहिली जुनी माडी होती,
एक दिवशी आपण
हम्म
पहिले जुनी माडी होती ना, ते
हम्म
हा
राजन भाऊंनी आम्ही असं डेव्हलप केली.
हो का, एक नंबर केलाय.
तिथं गावठी स्टँड कॉमेडी, आता कोण कॉमेडीवाला तिथं कॉमेडी त्यांनी चान्स भेटतो, म्हणजे आठवण चान्स आहे इथं.
हम्म
आख्यांचे लावले हा
बरोबर.
त्या अंगात जी कला आहे ना
सगळ्यांचे तिथे. हम्म.
कैसा लग रहा है स्टुडिओ रोशन भाऊंचा?
या राजन भाऊचा, म्हणजे राजन भाऊचा आपल्या टीमचाच आहे तो.
हा म्हणजे तुमच्या टीमचाच आहे ना पूर्ण.
सगळे टीमच आहे.
हा म्हणजे राजन भाऊच्या माडी.
बट खूप मस्त वाटला एकदम, खूप छान गाईज.
बस.
मला तर आवडला, तुम्हाला आवडला का नाही नक्कीच सांगा. भारी स्टुडिओ आहे एक नंबर.
बस थोडा सचिन बस.
गाईज रोशन भाऊच्या स्टुडिओला आपलेच गाणे लागले.
मग काय तुझा विषय हार्ड आहे का? हिरो आहे तू, मुखाडेचा हिरो आहे तू, मग जरा गाणं
<laughs> नाही रे बाबा तसं काय नाही. बसायची बाकी सोय माझे भारी केले. हा एक नंबर, एकदम राजेवानी बसलोय आज. असा म्हणजे माइंड फ्रेश वाटत एकदम, फ्रीली वाटत एकदम आज.
सोफा आणलाय आम्ही.
जीवनात माझ्या येशील तू, खूपच आहे हे माझ्यासाठी. जीवनात माझ्या येशील तू, खूपच आहे हे माझ्यासाठी. आयुष्यभराचे प्रेम माझे.
दोस्तार जमला.
हर्सूल मध्ये.
हर्सूल मध्ये आपला गाणा.
हा, नाही नाही, काही नाही, जेवून आलो.
तर गाईज, तुम्हाला पण सॉन्ग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.
आहे ना, बर्गर बर्गर खातात का?
ओके. तर हॅलो गाईज, फायनली आता आम्ही रोशन भावाच्या चाललोय घरी स्टुडिओ वरून. गाडी पण मी त्याच्याकडेच चालवायला दिली, कारण की आपल्याला इकडचं जेवढा माहित नाही ना.
चालून पाहतो गाडी घेते का नाही माझा.
बाबा, तू रायडर आहेस रे, तुला कशी नाही गाडी चालवता येणार, सांग बरं. फायनली आज आपण हर्सूल मध्ये आलोय, फर्स्ट टाइम हर्सूल मध्ये. चांगला वाटत हर्सूल मध्ये यावं. खूप सपोर्ट करणारे लोक आहेत, मस्त आवडला गाईज. फायनली आपण आता जस्ट हर्सुलकरांचा हे बघितला ना, काय ते स्टुडिओ. आता रोशन भाऊंचा घर बघणार आहेत आपण. हे बघा कसं.
थोडासा काम बाकी आहे अजून.
हा, इसको बोलते हैं घर. काय घर बांधलंय भाईनी, एक नंबर. काही पण बोल, खतरनाक घर बांधलंय भाई. I am impressed. तर त्यांचा हा आहे किचन, हा किचन आहे.
किती एक नंबर केलं ना.
त्याच्यानंतर हे इकडं आपले टॉयलेट बाथरूम आणि हा आहे त्यांचा पर्सनल बेडरूम. एक नंबर केलेला आहे, काय मस्त यार, खूप आवडला. तुम्हाला आवडला का रोशन भाऊंचा घर? एकदा नक्की सांगा फोन करून, काय रे, कमेंट करून, फोन करून नाही. तर चला, थांबू थोडा वेळ आता. ओके. तर हॅलो गाईज, बघू शकता आपण अशा ठिकाणी आज आलेलो होतो आणि आपण अशी इकडे गाडी लावलेली. तर एक कमेंट आली दादाची, दादा तुमच्याकडे पण गाडी आहे का? तर हो, माझ्याकडे पण गाडी आहे, एवढीशी आपली आहे. आपला एक मिडल क्लास फॅमिली, जास्त नाही, थोडीफार आहे गाडी. आता घर बनवायला घेतलाय थोडासा, ते तर दाखव आहेत सगळ्या रोजच आता माहितीच आहे, जे डेली ब्लॉगिंग बघतात त्यांच्यासाठी. तर आता कुछ तो बोलना चाहता था मैं, लेकिन भूल गया. ठीक आहे गाईज, आता आम्हाला एक रील शूट करायचं आहे इथं. मला लोकेशन जाम आवडलं, तुम्हाला कसं वाटतं एकदा नक्कीच सांगा. मला लोकेशन मस्त वाटलं ना म्हणून गाईज, तुम्हाला पण आवडलं असेल असं आशा करतो. आणि चला आता पुढे निघूया, एक रील शूट करायची आहे ना मला अजून. हा, तर हॅलो गाईज, आज मी आणि माझा मित्र अजय आम्ही हे बघा इथे दादा पण आहेत, दादांच्या शॉपवर, दुकानावर, हॉटेलवर थांबलेलो आहेत. कशासाठी माहीत? चहा पिण्यासाठी. आम्हाला चहा आवडतो इथला, मस्त असतो निळमातीवर. तुम्हाला पण पाहिजे असेल तुम्ही पण या. ठांग ठाकरे अमृतमूल्य चाय अँड नाश्ता सेंटर असं दुकानाचं नाव आहे. तर या, हे बघा शर्ट पण त्यांच्या तसाच घातलेला आहे. तुम्हाला जर लागेल चहा प्यायचा असेल तर तुम्ही पण नक्कीच या. त्र्यंबक रोडला जाताना आहे, नाशिक आपल्या मोखाड्यावरून त्र्यंबकला जाताना. आज आम्ही हर्सूलला गेलेलो ना, मग आता इथं निळमातीवरूनच जायला लागतं ना, मग निळमातीवर तिथं आलो आणि तिथून मग शॉर्टकट चहा पितो आता.
शॉर्टकट.
तुम्हाला पण पियाचा हवा तर या जास्त कधीतरी.
तर चला आता चहा पिऊ आणि मग दुकानावर जायचं आहे अजून आपल्याला ना. तर गाईज आपलं जे कोंबडेवाला दादा तुम्हाला माहीतच हवा, हे बघा त्यांच्या मुलाचा बर्थडे आहे. कुठं बाबू गेला? हा इकडं. बाबू हॅपी बर्थडे, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढी पब्लिक जमेल आहे आज, स्पेशल मला इन्व्हाइट केलेला आहे ना. अजून तर बाहेर पब्लिक आहे. अरे बोला आता,
हे पोरगी ना वाकडे चाललंय जर.
बोल. चला गाईज तर केक कापून घेऊ मस्तपैकी त्यांचा आता. हो हो पैसा दुखतो हो क्या रे भीख मांगे क्या देख रहे है? ऐसा पाहतो हो पाय हो पाय हो पाय हो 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 का खतरनाक ना. कोण राहिला इकडं? बर्थडे बॉय बघा गाईज कसा रडतो. ज्ञानी बाबा झाला महेशनी पप्पा नाही नाही त्याने करून टाकलाय.
Happy birthday to you, happy birthday to you. झाला, संपला बर्थडे.
बाई परी बाय.
तर गाईज, जसं की तुम्ही बघितलं असेल, आता आपण बर्थडेला जाऊन आलो तिकडं. आज खूप हर्सुल बिरसूल खानवेल बिनवेल जाम दमलोय. चला, आजचा दिवस इथंच झोपू आणि उद्या भेटू. बाय.